विधानसभेची निवडणूक आत्ताच पार पडलेली या निवडणुकीमध्ये गोपीचंद पडळकर साहेब यांचा विजय मोठ्या प्रकार झालेला आहे त्यामध्ये सरकारच्या सरकार आदेशानुसार सर्व त्यांच्या कार्यकर्त्यांनी गोपीचंद पडळकर साहेब यांचा प्रचार चांगल्या रीतीने केला आणि त्यांना निवडणूक आणण्यामध्ये मोलाचा वाटा उचलला आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सरकारने राजीनामा दिला आहे त्यामुळं आम्ही सर्व त्यांचे कार्यकर्ते जत तालुक्यातील आज आम्ही जत तालुक्याचा मी उपाध्यक्ष म्हणून काम करत होतो आणि आम्ही सर्वांनी आता सरकार बरोबर त्या पक्षाचा राष्ट्रवादी पक्षाचा राजीनामा दिलेला आहे आता इथून पुढं आम्हाला राष्ट्रवादी पक्षाशी कोणतंही कोणतेही सदस्य आमच्याकडे राहिलेले नाही आम्ही सर्वांनी राजीनामा दिलेला आहे इथून पुढं सरकार सांगते त्या आदेशाप्रमाणे आम्ही पुढचे पावलं उचलू